इच्छा बिना सकाळच कसं निघलो का मशाला. गुड मॉर्निंग, welcome आहे तुमचा गिरीश पटेलच्या युट्यूब आणि इंस्टाग्राम चॅनलला. आज माझा फुल ब्लॉग आहे, नक्कीच बघा पुढे काय होतं.
पहिल्या मी आता पुढे जरा गाडी टाकता पेट्रोल, जातो मस्त वर्षाला यात्रा करायला. रातच्या ते सकाळ पोरांचा गाडीवर जायचं म्हणजे तेच निघलो. निघले आपल्या गावातूनच मोठी झाडू कॉलेज रुपेश दादा पाटील यांची. किती टाकला पेट्रोल मग गाडीन. हे बघा सगळे जण ते बाकीच राहिलं मागे. मग आम्ही आलो पहिले पेट्रोल टाकायला. पेट्रोल टाकतो मस्त की नाश्ता बिष्टा करतो ना जातो पुढच्या प्रवासासाठी. चला. गाड्याची ट्रॅफिक बघा ही खाली कशी ट्रॅफिक बघा फक्त. पक्की मोठी लाईन लागली लांबच्या अजून मागच्या पण. हे बघा कसा बघा कसा काम बघा किती धुरला. डायरेक्ट खुल्ला खुल्ला निंगळावर ट्रॅफिक ना वैताग येतो मग ट्रॅफिक मध्ये गाडी चालवायला पण. तुला तुला पक्का असले मस्त आहे बघा कसा काम पच्चीस रोड लागले. तर बघा मस्त घेऊन आता लोक रस्ता आहे खरबाडी खरबाडी रस्ता आहे पण थोडा इथं हायवे, थोडा इथं खरबाडी. वैताग येते होता. जंगल बघ कसं आहे, मस्त गारगार हवा येते इथे गाडी चालव. आता ना आम्ही जरा धबधब्याच्या जवळ बनवलंय. ते बॅनर बघा केवढे आहेत. पक्के बॅनर मॅगन पक्के बॅनर. हा, आता पुढे पक्के आहेत. मस्त आहे पुढे. जंगल बघ बघ केवढं आहे. चल आता आम्ही ते मशाचा जत्रेमध्ये.
आज रविवार आहे ना, गर्दी बघा केवढी आहे. प्रत्येक ठिकाणी पार्किंगच्या ठिकाणी खूप गर्दी, गाड्या बिड्या पक्या लागल्यात. फक्त आता आमचा एक ठिकाण निश्चित करतो ना, मग तिथे जातो. नेटवर्क द्यायचं कारीचा पण नाही त्यांच्याच कार्डाला.
हा, निळी लावली त्याच्या.
पब्लिकच पक्की आहे आज. आजचा दिवस आहे वाटतं, पब्लिक बी खूप आहे इथे आज.
अगं एक नंबर भेटलेले ना, परफेक्ट कार्यक्रम झाले आमचा, पद्धतशीर. हे बघा, अशी पद्धतशीर जागा भेटलेली आता मस्त की जेवण जेवण करता. यांची झाली बघा मागे.
पाठी का बसणार आहे?
गवस आम्ही आता फाटी.
आमच्या नाही कामा बी नाही हवेत ते बघा.
तुझ्या गाडी कामाचा कधी ना माधर.
एक कामा नाही होत यांच्यानंतर. याला ते होंडीचा दोंडीचा नाश केला.
जागा बघा कशी परफेक्ट भेटली, काम पच्चीस वाली. रुमाल बघा केवढा मागले. एवढे पब्लिक म्हणजे धुलावर उडतं ना, रुमाल केवढा मागले बघा ह्यो. आता आम्ही नाश्ता करायला मस्त पैकी. सकाळपासून काही घरातल्या निघल्यापासून काही खाला नाही. नाश्ता करायला जातो आता सोबत. चेष्टा करून झालेला आहे आमचा. चाललो आपण आमच्या ठिकाणावर ना.
नाश्ता निजारला सगळा बोल.
नाश्ता आमचा निघाला, एक कांड झाला सोबत आमच्या. आता सांगू नाही शकत तो कांड मी.
हा, जसं मागे बघ ना, आवाज येला लावड्या तुला मी. गाय मागे जा तुमच्या गाडी घेऊन.
बघा केवढे दूर केवढी उडते बघा. चला जर आता ठिकाणावर आता आता थांबल्या मस्त पैकी आता.
मागे बघ.
सगळं आयोजन काही नाही अजून, काही काही नाही. गाड्या पहिले सगळे नाही बघा.
मार्केट नाही तुला यायचं मग पहिले एकच दिवस आणून नव्हतं येत.
दृश्य बघा असं उघडा झाले. बॉडी काय बॉडी दाखव. हा
तुला आता कोणी एवढा मारील ना.
हा, बॉडी दाखव.
येते ना कांदा लिंबू तो.
बस बस बस, झाला सिलेक्शन झाला. हे लगेच चालले ना सगळा. कांदा कापायला असले बालू नको गबलन केस. हो बघा असा थंड झालं रे आणखीन
माझ्या काय हातात?
थंडच राहिले आणखीन एलबिल. इथं थंडे आहेत. आले ना सगळी पोरा.
हे काढत असतील ना.
देशी जुगाड ऍजी केक करायला घेतले बर्फाची ना इकडे एक आणखीन.
ए, याला पिन करून दिली ती घ्या पहिले त्या उद्या.
ही बघा इथं पण काम कसं पच्चीस देशी जुगाड.
ना बाप, पाणी ताण टाकाला.
थंडा राहायला पाहिजे सगळा.
लोक चौरा नेले ना. अजून किती?
याच्या घेतले सगळं सामान करायला नवीन केली बहुतेक थंडा आता माटान होतोय.
पाणी आणजा आता.
Chicken leg piece.
शिंगा
दारू रुपये पिले, दारू रुपये पिले.
निकाला गेला यो दहा रुपये एक बोलतोय. पाणी आणायला पहिले जरा काम करायचे, नंतर जेवण करायचं. आरशात पाणी भरता इथं. जेव्हा गाई बी जेवल्या चराला मस्त आता पाणी मी नेतो. जेवण करायला घेतलेलं आहे तिथं मस्त पैकी. जेवण जेवण झाल्यावर मस्त जेवतो ना, मग जत्रेत जातो. इकडे भात घेतले नाही, इकडे चिकन. सगळी बरोबर ओके मध्ये आहे.
ए हात धावले ना.
काम पच्चीस आहे का ह्यो?
मीठ टाक थोडासा.
चिकनचा वीस घेतले अर्धा चिकन मस्त असं झाले ना टेस्टी.
लंडाचा टेस्टी.
फोन नाही लावड्या.
लावडा झाला.
खूप मार ना.
नाही तो.
कसले आम्ही मस्त पैकी खायला.
शंभर तरी द्या.
हे बघा.
जरा वीस रुपये खाता खाता मी.
सगळे पोरा बसले मस्त पैकी. जेवायला घेतलेलं आहे, स्वादिष्ट जेवायला बनवले आम्ही मस्त पैकी. हवा काय असं जेवण काम पच्चीस मध्ये असतं का आमचं चिकन मस्त पैकी. अरे लसूण घेतले नुसतं खायला.
बाईक लागे तिकडे.
सगळं लसूण घेतले खायला कसा. ह्यो इकडे वरतीच राहिले गाडी सोडीत नाही, गाडीचा कान झालता ना. यांची चुंबरी बघा इथे.
कसं लागतं बघ.
मस्त जेवतो काहीच नंतर बोलू. कसं तोंड धावलं गेल्या तोंड धावता इकडून यांची झाले सेवा भोजन वन भोजन. सगळे ड्रेसिंग चेंज केलेले आहे ना.
नाही केली फक्त काही गरीब आहे.
सगळे ड्रेसिंग चेंज केले.
केलीच नाही.
पावडर गेले, फेस वॉश धुले, गारे मस्त. आता दर्शन घ्यायला वेटिंगला नाही तिथं अर्धा घंटा गाडी चालू करता ना बाबा पाटील होता. तुमची गाडी पण भरलेली ना सर, डोक्याला ताप. तिथंच राहायला लागला असता आता आम्हाला. आता पहिले तर सांगते, पहिले म्हणा पक्का म्हणा किस्सा आलता. आता गाडी बंद. आता पोरं सगळी आता यानावर मागे आहे आमच्या. आम्ही जाता पुढं वापस बंद पडली आता हेल्पिंगला अर्धी ग्रुप कमी नाही ना, लगेच फोडली गाडी तर केली चालू. चला जाता जाता मशीन व्ह्यू बघा कसा आहे. काम पच्चीस वाला व्ह्यू आहे. गर्दी आली, गर्दी ना नुसता धूळ उडतं ना.
पब्लिक जास्त नाही ना म्हणून गर्दी घेते.
<laughs>
तुला
धूल उडते नुसती वैताग येतं मग. गाड्या पार्किंगला सगळ्यांच्या, कारण की किस्सा पार्किंगला नाही लावले त्याच्यामुळे जनता निघत गाडीचा मका मोठा. आता पार्किंगला लावणं जरुरी आहे. भरायला लागलं एका गाडीचं पन्नास रुपये आता तर ठेवायला तर लागतील, कारण की पार्किंग नाही लावली निघत म्हणून किस्सा दिले बका मोठा. <laughs> ठेवायला लागतीलच. हे बघा दोनशे रुपयाने ठेवले आता आम्ही.
जातो आता वरती दर्शनाला. ते वरती ना मोर पडले काय बोलतो बघा आता.
काही नक्की या तुम्ही म्हसाच्या जत्रेला पुढच्या वर्षी. आजचा लास्टचा दिवस आहे.
गर्दी बघा गौरी आहे आज, लास्टचा दिवस आहे ना आज म्हणून. आमची सगळी पोरं मागे, आम्हीच पुढे चालल्या. जत्रा भरले बघा, लास्टचा दिवस आहे तर. माझा भाचाच पण आलेला इथे मशाला जत्रेला, त्यांचा चाचू घेऊन आलेला त्यांना. पक्की जत्रा भरले मंदिराजवळ, मंदिरापाशी आलेलो आहे. फोटो विटो काढतो सर्वांचे, सर्वांचे फोटो विटो काढतो मस्त पैकी.
नारळ कुठं फोडतात?
आता
मंदिराजवळ आलेलो आहे. आता दर्शनाला जाऊ, नारळ बिरळ फोडू, जरा पाया बिया करू आणि घरात निघू आम्ही. एन्जॉय करू.
ते इथे दर्शन घेतलं आम्ही. बघा कसं काम कुठला आता नारळ आता परत सर्व दर्शनाला. आता आम्ही चाललो आता आमच्या गाड्यांजवळ. फक्त मला चाबूक घ्यायचा भेटला तर भेटू मग. यावी दाखल गावाला वैताग घालले इथे दिसल त्या हात घालता डायरेक्ट. तो बघा नाही केले वेंगे सगळं सगळं तसंच. तुला आता आम्ही जातो चाबूक घ्यायला पाहिजे मार्केटमध्ये आतमध्ये. तर पाहिलं आमच्या पाहिजे टोपल्या घ्यायच्या ना, मला चाबूक घ्यायचा. चाबूकवाला तर एक पण दिसत नाही. उराकला ना आजचा सगळा बाजार. बघू आता नशिबान असलं तर भेटेल, नाही तर नाही. भेटले तर टोपली मला चाबूक नाही भेटणार वाटतं.
राहुल झाड आहेत का?
आजचा दिवस आहे, गर्दी बघा एवढी. तो घरी चाबूक घेतलेला आहे सगळे.
पेनड्राईव्ह जरा गेल्यावर टिबल राईस
चाललो आता आम्ही घरी. एन्जॉय केला मस्त आम्ही आम्ही घरा.
चालेल ना रे.
ओके होती आमच्या विद्यार्थी. आता चाबूक नाही घेतला मला पक्का वैताग येतं. आपली सगळी गायब झाली कारण की आमचा जरा व्यवस्था जरा नीट नाही झाली ना, नियोजन जरा बिघडलेलं आमचा. सगळी पोरा पोरा चालले रस्ती झाल्या ना. आता आम्ही धुलच नुसती धुल धुलच खायचं आता वाटतं. धुल बघा ना, व्ह्यू पण बे- बेकार आहे. बदललंय. मग चाललो घरी. विचार ना मसाले जत्रा ना व्ह्यू बघ आहे.
हो ट्रॉफिक बा.
ट्रॅफिक बघा हे, इथूनच लागली तर बाबा पूर्ण काय व्हायला आमचा अण्णा माणसं होती डायरेक्ट. बघा ट्रॅफिक इथंच लागले. कसं आहे आता आमचा काहीच तरी आमची बाईक आहे बरं म्हणून बरं आहे. कार्य करली म्हणून झाला.
बाबा बाबा बाबा, म्हसा जत्रा बघा कशी दिसते इथून. ट्राफिक आहे पक्की बघा.
लाईट चालू कर ना.
बघा कसा. तिकडे या नाही, इकडे ट्राफिक आहे ना, पूल पूल पर्यंत ट्राफिक आहे. गाडी हलता आलं नाही. गाडीमध्ये वापस आम्ही पेट्रोल टाकला. मस्त की हायवे ला गेला आता मस्त आम्हाला. त्यांच्या सोबत एक कांड झालेला आहे, दाखवतो तुम्हाला पुढे. पक्की थंडी लागतं. तिकडे जंगल भाग होता, व्हिडिओ घ्यायला बी नाही जमली. पक्क्या फास आम्ही गाडी घालत होतो. हा, तिकडे थंडी पक्की आहे. आम्ही जॅकेट बिकेट काहीच घेतलं नाही. आता आता चाललो मस्त आम्ही घरी टोल्या मार्गे. घरी जातो मस्त थंड थंड पितो तरी पण आता आहे ना आमचा. हो. आता आम्ही गंधारी ब्रिजवरून आलेलो आहे. आता गंधारी इथून हायवे वर चाललेलो आता घरी.
येतो का तुम्ही?
हे बघा, ही आमची पब्लिक. आता आम्ही चाललो दोघा जण पुढं पुढं पुढे पुढे जायचं मला वाटतं पुढे गेलं. मस्त इथे घरी नाही आणि लगेच चाबूक वाजवायला घेतले. इकडे नाणे जेवतान जेवायचा टाइम झाले, जेवायला ते चाबूक हिने बघा आल्या आल्या चाबूक घेतले. चाबूक वाजव आपू. आता होतो मी मस्त फ्रेश. आता आलो घरा, वापस जातो गोट्यावर थंड थंड प्यायला. घरी करतो माझ्या ब्लॉगचा एंड. चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. जातो हिंडाला. Bye bye.